भारतीय जनता पार्टीने बदलापूरच्या दुर्दैवी घटनेनंतर जागर जाणीवेचा अभियान सुरू केले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मौन धारण केले. त्यांनी पत्रकारांशी बोलताना बदलापूरसह अन्य अशा घटनांचा राजकारणाशी संबंध नसल्याचे स्पष्ट केले आणि त्या घटनांचा निषेध व्यक्त केला. बावनकुळे यांनी सरकारकडून आरोपींना लवकरात लवकर फाशी देण्याची मागणी सुद्धा करण्यात आली.
बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी आहे, समाजमन दुखवणारी आहे. संपूर्ण महाराष्ट्राची जनता बदलापूरच्या घटनेमध्ये जो परिवार आहे त्याच्यासोबत आहे. आमच्या सर्वांच्या संवेदना कुटुंबियासोबत आहे आणि महाराष्ट्रात अशा घटना होऊ नये याकरता भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रभर जागर जाणीवेचा आणि यातून संपूर्ण समाजामध्ये जनजागृती करून अशा घटना होऊ नये याकरता महाराष्ट्राला संपूर्ण सोबत घेतलं पाहिजे अशी भूमिका आमची आहे. मला वाटतं हा विषय राजकारणाचा होऊ शकत नाही, अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि त्यामुळं आम्ही सर्व सरकारकडे ही मागणी करतो आहे की लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर सर्व सरकारने आपले अधिकार वापरून या घटनेमध्ये दोषी असलेल्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अत्यंत तातडीने झाली पाहिजे. याकरता आम्ही सरकारकडेही पाठपुरावा करतो आहे. आमची जबाबदारी आहे पक्ष म्हणून आणि निश्चितपणे जे जे काही पक्ष म्हणून आम्हाला करायचं आहे ते निश्चितपणे आमची सामूहिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी म्हणून आम्ही करतो आहे. आणि या घटनेला आम्ही शेवटपर्यंत याच्या मागे लागून आरोपीला प्रचंड शासन झालं पाहिजे याकरता आम्ही काम करणार आहोत.
महाविकास आघाडी.